जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर कसं काय म्हणता पब्लिक, आजची सकाळ एक नंबर आणि त्यात लावले होते आईने गाणे.
हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी.
सर्व कामं आवरून घेतले आणि पटापट मस्तपैकी वरण भात जेवले आणि मग निघालो आमच्या मामाच्या गावी जायला. तर दोन तीन दिवसात तुम्हाला इथलाही ब्लॉग बघायलाच मिळेल यात्रेचा. आणि त्यानंतर हायवेने लागलो आणि जसं जसं मामाचं गाव जवळ येत होती तशी तशी एक्साइटमेंट वाढत होती. आणि ही होती स्ट्रॉबेरीची बाग, खूप मस्त. आणि त्यानंतर माझी आई लहानपणी या शाळेमध्ये शिकलेली अशी ती म्हणत होती. आणि मग काय हिंगण्यामध्ये एंटर केलं आणि रस्ता तर एकदमच बेकार. मग मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि हा म्हणे बस सायकलवर तुझ्या गावी नेऊन देतो. मग म्हणे व्हिडिओ काढ, मी सशाचे दोन दात दाखवतो. मग काय लागलो आता गावी जायला. तर आजच्यासाठी बस एवढंच, बाय बाय.